क्रिकेट. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत काल विशाखापट्टणममध्ये झालेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारताचा तीन गडी राखून पराभव केला. प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारताच्या सलामीच्या फलंदाजांनी निराशा केली. स्मृती मानधाना तेवीस तर प्रतिका रावल सदतीस धावा करून बाद झाल्या. त्यानंतर अनुभवी खेळाडू रिचा घोषनं डाव सावरत भारताला अडीचशे धावांचा टप्पा गाठून दिला. रिचानं चौफेर फटकेबाजी करत सत्याहत्तर चेंडूत चौऱ्याण्णव धावा ठोकल्या. तिला स्नेह राणानं चांगली साथ दिली. स्नेह राणानं तेहतीस धावा केल्या. भारतानं सर्वबाद दोनशे एक्कावन्न धावा काढल्या. भारत आणि वेस्ट इंडिज पुरुष क्रिकेट संघांदरम्यानचा दुसरा आणि मालिकेतील अंतिम कसोटी सामना आजपासून नवी दिल्लीतील अरुण जेटली मैदानावर सुरू होणार आहे. याआधीचा सामना भारतानं जिंकला असून हा सामना जिंकून मालिका जिंकण्याचा भारतीय संघाचा प्रयत्न असेल, तर मालिकेत बरोबरी साधण्यासाठी वेस्ट इंडिज प्रयत्नशील असेल. ठळक बातम्या पुन्हा एकदा.